मंगल चौरसिया, योगेश चौरसिया कुटुंबावर खोट्या तक्रारी देणाऱ्या दोषींना अटक करण्याबाबत RPIचे संविधान चौकमध्ये जनआंदोलन करण्यात आले. बघा ग्राफिन न्यूजवर. हे जनआंदोलन धरणा निदर्शन RPI नेते यशवंत तेलंग यांच्या नेतृत्वात करण्यात आले. मानवाधिकार फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गजानन शंभरकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
झालेच पाहिजे.
धनराज रामटेके, जयकिशन गजबी, अरविंद मेश्राम, कविता पाल, केवटीताई, किरणताई, मंदा गणवीरसह युवा व नागरिकांच्या भरपूर नागरिकांचा समावेश होता.
महाराष्ट्र होश में आओ. सर्व हॉटेल बंद झालंच पाहिजे. सर्व महाराष्ट्रातील अवैध दुकानं व हॉटेल बंद झालंच पाहिजे. श्रुतिका भांगे प्रकरणाची सीबीआय आणि SIT गठीत झालीच पाहिजे.
या आंदोलनामध्ये मंगल चौरसियासह युवा नागरिक व
योगेश चौरसिया प्रकरणाची का नाही सखोल चौकशी झालीच पाहिजे.
कार्यकर्ते भरपूर संख्येने उपस्थित होते.
दोषी परिवाराने पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे.
या जनआंदोलनाच्या मागे कारण की मंगल चौरसिया, योगेश चौरसिया यांच्यावर खोट्या तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या व भांगे प्रकरणाबाबतही या जनआंदोलनामध्ये मुद्दा उचलून धरणा निदर्शन करण्यात आले.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नागपुरातील, महाराष्ट्रातील, देशातील की अवैध व हॉटेल बंद झालेच पाहिजे. तहसीलदार आणि कमिशनर, SP यांना निलंबित झालेच पाहिजे. अग्निशामक विभागाची आणि विविध का परवानगी न घेता अवैध हॉटेल चालवणाऱ्या मालकावर आरोपी झालाच पाहिजे. योगेश चौरसियावर त्यांना 20 वर्षापासून अन्याय करणाऱ्या त्यांना प्रशासनाचा धिक्कार असो. आज आपण या बाबतीमध्ये आंदोलन केलं आहे, परंतु दुःखद घटना झालेली आहे. जे अजित पवार या.